आपल्या अमूल्य शब्दातून वंदनीय महाराजांविषयी महती गायली. त्यातीलच एक प्रसंग असा मला छोटासा या ठिकाणी आठवला. आपण जपानचं उदाहरण दिलं. जपानला जात असताना ज्या वेशामध्ये ते त्या जपानला पोहोचण्यासाठी निघाले, त्या जहाजात बसल्यानंतर त्यांच्याकडे पाहणाऱ्या लोकांनी त्यांच्याकडे हसू आवरलं नाही आणि हसले की हा धोतर घातलेला मनुष्य या ठिकाणी काय करतो आहे, आपण तर सर्वच्या सर्व कोट घातलेले लोक आहोत. परंतु महाराज त्यावर काही बोलले नाही, ते शांत होते. संत म्हणतात शांत असतात, संयमी असतात. ते उदाहरण त्यांच्या वागण्यात त्यांनी दाखवलं आणि त्यांना मोह आवरला नाही महाराजांना की त्यांना असं वाटलं की मला हे जहाज चालवायचं आहे. त्या कप्तानाला म्हटलं की मला हे जहाज शिकायचं आहे. ते चालक पुन्हा हसले की धोतरवाला माणूस जहाज कसा चालवणार. पण महाराजांनी जे इच्छा दाखवली की मला शिकायचं आहे, तर त्यांनी तो प्रसंग अनुभवला आणि सर्व तरुणांना सांगितलं की जे इच्छा असेल तसं तुम्ही करून दाखवा, ते लहान असो मोठं असो. असा प्रसंग वंदनीय महाराजांच्या पुस्तकात होता, तो या ठिकाणी आपण सांगितला. त्यानंतर आपण या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. पाटील साहेब.
मी सर्वप्रथम Rashtrasant श्री तुकडोजी महाराज, त्याचप्रमाणे वैराग्यमूर्ती गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो. आपणास माहीत आहे, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या या गाडगेबाबा चौकामध्ये राज्यस्तरीय Khanjari भजनाचं आयोजन आपण करत असतो आणि याही वर्षी आपण ठरलेल्या तारखेला म्हणजे 12 डिसेंबर रोजी म्हणजे आज रोजी आपण या Khanjari भजनाचा उद्घाटनाचा सोहळा संपन्न करीत आहोत. आताच आपण या Khanjari भजनाचं उद्घाटन आमचे मित्र ग्रामगीताचार्य श्री केशवरावजी बोंडे महाराज यांच्या हस्ते झालेला आहे आणि त्यांनी तुम्हाला राष्ट्रसंताबद्दल आणि त्यांच्या विचाराबद्दल अगदी थोडक्यामध्ये अत्यंत चांगलं उद्बोधन केलेलं आहे. 4 वाजता भजन स्पर्धक मंडळ आता येत आहे. कोणत्याही हालतीत आपल्याला 4 वाजता या स्पर्धेला सुरुवात करायची आहे, परंतु याची सुरुवात आमच्या जरूर येथील ग्रामीण भजन मंडळ यांच्या वतीने केल्या जाते. त्यावेळेस याचं रीतसर उद्घाटन ग्रामीण भजन मंडळ यांच्या वतीनं करण्यात येईल. मी या भजन स्पर्धेला आणि या कार्यक्रमाला अध्यक्षमधून शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीनं सर्वांच्या उपस्थितीमध्ये अधिक चांगल्या रीतीनं संपन्न व्हावा आणि जास्तीत जास्त भजन स्पर्धक मंडळांनी याच्यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मी त्यांना विनंती करतो. आणि याचं उद्घाटन आता जे आपला ग्रामीण भजन मंडळाच्या मंडळाकडून होणार आहे तेव्हा ग्रामीण भजन मंडळाच्या जे काही सदस्य आहे, गायक कंपनी आहे, यांना विनंती करतो की आपण आपला संच अगदी स्टेजवर इथं आणावा आणि ताबडतोब याचं आपल्या भजनानं उद्घाटन करावं. माझी सूचना अशी आहे, विनंती आहे की हे जी सुरुवात आहे भजनाची, तर ग्रामीण भजन मंडळामध्ये आमचे हरिभक्तपरायण ग्रामगीताचार्य केशवराव भोंडे महाराज यांनी सहभागी व्हावं आणि पहिलं भजन त्यांनी म्हणून या भजन स्पर्धेचं उद्घाटन करावं अशी मी आग्रहाची विनंती भोंडे महाराज करत आहोत. इथे मी थांबतो. धन्यवाद.
या गोष्टीकडे त्यांनी अतिशय बारकाईने लक्ष दिलेलं आहे. सोबतच त्यांच्या विश्वस्त मंडळ यांनी सुद्धा जाणीवपूर्वक लक्ष देऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अतिशय प्रामाणिक प्रयत्न केलेले आहे. कोणत्याच भजनी मंडळाचं या ठिकाणी नुकसान होऊ नये, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी सन्माननीय अशोकराव दारोकर अध्यक्ष यांनी व त्यांच्या विश्वस्त मंडळांनी काळजी घेतलेली आहे. कारण की जो या ठिकाणी येणार आहे संपूर्ण विदर्भातून नव्हे तर महाराष्ट्रातून स्पर्धा घेणार, त्याची गैरसोय होणार असं आपल्या मंडळाकडून होऊ नये याच्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. म्हणून कोणत्याच भजनी मंडळाला त्रास होणार नाही. जर कोणाला काही अडचणी वाटत असेल तर आपण प्रामाणिकपणे आम्हाला सांगाव्यात, आम्ही प्रामाणिकपणे त्या कबूल करू. आपल्याला संधी मिळणार नाही की आम्हाला काही चुका सांगाव्यात, त्यासाठी आम्ही त्याची काळजी घेतलेली आहे. तरीही माणूस आहे, माणूस चुका करतो, जो चुका करत नाही तो माणूस नाही असं मी या ठिकाणी म्हणतो. म्हणून आपणास वाटलं की असं बरोबर नाही तर आपण सूचना कराव्यात, आपण नक्कीच पुढच्या वेळेस आपण त्या चुका दुरुस्त करू असं मला या ठिकाणी वाटते. आणि अधिकचा वेळ न घेता आपण या स्पर्धेला सुरुवात करूया.